नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. सैन्य दलातील एका जवानानं सुरू केलेल्या बालाजी फाउंडेशननं तीन गावाच्या शिवारावरती वनराई फुलवली आहे. एकदा झाड लावलं की त्याची सावली होईपर्यंत मागे हटायचं नाही, हे ब्रीद घेऊन चालणाऱ्या बालाजी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष मेजर शिवाजी पठाडे यांच्या संकल्पनेतून देडगाव, माका, पाचोंदा अशा तीनही गावाच्या शिवावर असणाऱ्या पावन गणपती मंदिर परिसरात स्वखर्चानं वनराई फुलवली आहे. कुठल्याही प्रकारची पाण्याची सोय नसताना 2020 पासून बालाजी फाउंडेशन या ठिकाणी वृक्षारोपण करून सर्व झाडं टँकरनं पाणी घालून जगवत आहे. या ठिकाणी आतापर्यंत 1000 देशी झाडं लावण्यात आली आहेत, ज्यामध्ये वड, उंबर, बेल, पिंपळ, सीताफळ, अशोका अशी 800 देशी झाडं आणि 200हून अधिक फुलझाडं जवळपास 9 एकर क्षेत्रामध्ये लावण्यात आली आहेत. अगोदर हा पूर्ण परिसर ओसाड पडलेला होता. या ठिकाणी फक्त काटेरी झाडांची छोटी छोटी झुडपं दिसत होती. पण मेजर शिवाजी पठाडे यांनी कोरोना काळात वडील आणि भावाला बरोबर घेऊन या ठिकाणी वृक्षारोपण करण्याला सुरुवात केली. तीनही गावाच्या नवयुवकांनी त्यांना साथ दिली. येणाऱ्या काळात नगर जिल्ह्यातील सर्वात मोठं पर्यटन स्थळ करण्याचा मानस बालाजी फाउंडेशननं केला आहे. यासाठी देशसेवा करत असताना सुट्टीच्या काळामध्ये येऊन मेजर शिवाजी पठाडे हे सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. त्यांच्या मागे त्यांचे सर्व सहकारी, बालाजी फाउंडेशनचे सर्व सदस्य या ठिकाणी मेहनत घेतात. यंदाच्या रखरखत्या उन्हाळ्यात देखील या वृक्षांना स्वखर्चातून टँकरनं पाणी देण्यात आलं. यावेळी महेश मुंगसे, अमोल मुंगसे, दत्तात्रय धुमाळ, संभाजी पठाडे, लक्ष्मण मुंगसे सर, मुरलीधर दहातोंडे सर, गहिनीनाथ पठाडे, गणेश आवटी, नवनाथ मुंगसे, नवनाथ रक्ताटे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. Bureau report, News Mall 18, Ahmednagar. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel new Shyam, family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg, family restaurant, hotel new Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.